शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025च्या प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र रंगली असून प्रभाग क्रमांक 7 अ च्या उमेदवार माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई जगताप यांच्या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद मिळत असून आपल्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात शिर्डीच्या विकासात त्यांचे असलेले योगदान मोलाचे असून प्रभागातील मतदारांशी नेहमी असलेला संपर्क तसेच एक कौटुंबिक जिव्हाळ्याचे नाते कायम असल्याने अनिताताईंच्या प्रचाराला महिला भगिनींसह नागरिकांची मोठी गर्दी होत असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जात आहे. आज माळीनगर येथील मतदारांशी संवाद साधत भेटीगाठी घेतल्या. यावेळी शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, सुधीर शिंदे यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार उभे उभे आहेत आणि आज या प्रभाग क्रमांक 7मध्ये मी प्रचारासाठी आलो आहे. असंख्य कार्यकर्ते ह्या प्रभाग क्रमांक 7मध्ये प्रचारात आहेत. महायुतीचे उमेदवार सौ अनिताई जगताप या उभ्या आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. त्याचप्रमाणे 7 नंबर प्रभागाच्या लगत शेजारी 11 नंबरचा प्रभाग आहे, त्या ठिकाणी सौ छायाताई सुधीर शिंदे ह्या उभ्या आहेत, त्यांचं चिन्ह कमळ आहे. त्याचप्रमाणे अरविंद सुखदेव कोते यांचं आणि प्रतीक्षा किरण कोते यांचंही चिन्ह कमळ आहे. नगराध्यक्षाचे उमेदवार सौ जयश्रीताई थोरात या उमेदवार आहेत. त्यापूर्वी शिर्डी नगर परिषद त्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. अतिशय चांगलं काम त्यांनी त्यावेळी केलं. आणि हे सर्व उमेदवार मी आता जे नावं घेतलेत हे अतिशय अभ्यासू, समाजाशी निगडीत, समाज सेवेमध्ये सातत्याने त्यांचं काम योगदान आहे. आणि मग अशा सर्व उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी ह्या प्रभाग क्रमांक 7चे मतदार आहेत, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 11चे मतदार आहेत, त्यांना मी नम्र विनंती करतो की अतिशय चांगले सातत्याने समाजाच्या कामामध्ये, सार्वजनिक उपक्रमामध्ये सहभागी असलेले सर्व उमेदवार आहेत आणि त्या जगताप ह्या सुद्धा माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा अनुभव चांगला आहे आणि यांच्या सगळ्यांचा अनुभवाचा उपयोग या ठिकाणच्या प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी, कारण त्यांना अनुभव असल्यामुळे ते समस्या कशा सोडवायच्या त्यांचा अनुभव आहे, त्याच्यामुळं कुठली अडचण या प्रभागातल्या नागरिकांना येणार नाही अशी मला खात्री आणि विश्वास आहे. मी सर्व प्रभाग क्रमांक 7 आणि प्रभाग क्रमांक 11च्या मतदारांना विनंती करतो की आपण या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं, ही मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
आज प्रभाग क्रमांक 7 व 11मध्ये आमच्या प्रचार फेरीला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये योगेश बबनराव गोंदकर हे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि अनिताताई विजय जगताप या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार असे महायुतीचे दोन उमेदवार व प्रभाग क्रमांक 11मध्ये छाया सुधीर शिंदे, श्री अरविंद सुखदेव कोते आणि प्रतीक्षा किरण कोते असे आमचे लगतचे प्रभाग आहेत आणि त्यामुळे आमचा हा प्रचार या माळीनगर भागामध्ये चालू असून या पाचही उमेदवारांना नागरिकांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी नागरिकांना विनंती करतो. पदासाठी सौ जयश्रीताई थोरात या उभ्या असून त्यांना प्रचंड मताने विजयी करावे अशी मी नागरिकांना विनंती करतो. माननीय सुजयदादा विखे पाटील, माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आमच्या भागातील बऱ्याचशा प्रश्नांची सोडवणूक झालेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल, नागरिकांचे रोडचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, सुरक्षेचे प्रश्न असतील, सर्व प्रश्नांची सोडवणूक ही आदरणीय दादांच्या माध्यमातून आमच्या प्रभागात झालेली आहे आणि आमच्या मते या प्रभागात बरेचसे प्रश्न, नागरिक सुविधा ह्या लाभलेल्या आहेत. तरी नागरिकांच्या काही समस्या असतील तर त्यासाठी आम्ही कायम नागरिकांसाठी उभे असू, एवढी मी ग्वाही देतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689.
659191, Sai Prasad Nagar, Shirdi.